हरोली येथील शाळेतील साहित्यांवर चोरट्यांचा डल्ला. शाळेतील TV, speaker, mic इत्यादी साहित्यांसह चोरट्यांचा लाख रुपयांच्या साहित्यांवर डल्ला. हरोली, तालुका कवठे महांकाळ येथील शाळेमध्ये अज्ञात चोरट्यांनी शाळेचे कुलूप तोडून smart TV, trolley, speaker, speaker machine, mic, TV remote, battery तसेच इन्व्हर्टर बॅटरी इत्यादी साहित्य लंपास केले आहे. साधारणपणे हे साहित्य लाख रुपयांच्या आसपास असल्याचे बोलले जात आहे. याबाबतची लेखी तक्रार कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी दिलेली आहे. हरोली येथील गावामध्ये पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेला शनिवार व रविवार सुट्टी होती. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शाळेतील साहित्य लंपास केले असावे अशी शक्यता आहे. चोरीची घटना सोमवारी सकाळी शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी शाळेत आल्यानंतर उघडकीस आलेली आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात हरोली येथील प्रमुख राजकीय पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांनी शाळेतील मुख्याध्यापिका व गावातील पोलीस पाटील यांना सोबत घेऊन कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात घडलेली घटनेची माहिती दिली व रीतसर लेखी तक्रार पोलीस ठाण्यात दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.